माझ्या आज्यान पंजान रोज इनल्या येसनी, माझ्या आज्यान पंजान रोज इनल्या येसनी, तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी, तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी. माझ्या आजान पंजान किती इनल्या गोफणी, तवा नेमान चालते तुझ्या रानाची राखणी. माझ्या आजान पंजान रोज वळलीच राट, माझ्या आजान पंजान रोज वळलीच राट, पाट भरून वायाची तुझ्या रानातली मोट. माझ्या आजान पंजान रोज इनल्या र बाजा, येतो दमून रे घाळ्या पाट टेकवितो राजा. माझ्या आजान पंजान रोज वळल्यात कान्या, तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधया दावण्या. माझ्या आजान पंजान पोर घातली साळला, माझ्या आजान पंजान पोर घातली साळला, कष्टकऱ्याच्या जिन्याला दिस सोनियाचा आला, कष्टकऱ्याच्या जिन्याला दिस सोनियाचा आला. कविता आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.